पंढरपूर मंगळवेढ्यात प्रशांत परिचारकच भाजपचे स्टार प्रचारक. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी पंढरपूर, मंगळवेढा आणि तालुक्यात कार्यकर्त्यांच्या बैठकीचा सिलसिला लावला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार प्रशांत परिचारक हे जनतेत जाऊन मोदी सरकारच्या कामाची, योजनांची माहिती ही मतदारांना देत आहेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात भाजपच्या प्रचारासाठी पालकमंत्री सोडले तर एकही भाजपचा बडा नेता हा प्रचारासाठी आला नाही. माजी आमदार प्रशांत परिचारक हेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात स्टार प्रचारकाच्या भूमिकेत दिसत आहेत. सोलापूर लोकसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली आहे. गेल्या 2 टर्ममध्ये भाजपचे खासदार हे निवडून आले होते. त्यांचा जनतेवर प्रभाव पडला नसल्यामुळे भाजपबद्दल सर्वसामान्य नागरिकात चीड आणि नाराजी निर्माण झाली आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक गाव भेट दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामाची माहिती सांगत आहेत. मतदारांना मोदी सरकारच्या योजना ह्या समजून सांगत आहेत. त्यामुळे भाजपबद्दल असणारी जनतेतील चीड, नाराजी ही कमी होण्यासाठी प्रशांत परिचारक यांचे प्रयत्न हे दिसून येत आहेत. तसेच विरोधी पक्षातील नेते मंडळी गावगाड्यातील जनतेपर्यंत पोहोचू शकली नाही. मोदी विरोधी वातावरण निर्माण असताना त्याचे भांडवल हे काँग्रेस आणि मित्रपक्षांना करता आलं नाही, ते कमी पडताना दिसत आहेत. काँग्रेस आणि मित्रपक्षांना संधीचा फायदा हा घेताना दिसून येत नाही. नियोजनाचा अभाव हा दिसून येत आहे. काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची संपूर्ण मदार ही भगीरथ भालके यांच्यावर अवलंबून आहे. भालके यांच्या प्रचार यंत्रणेवर प्रणिती शिंदे यांचे भवितव्य हे अवलंबून असणार आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी संघटनात्मक बांधणी केली आहे. बूथ मॅनेजमेंट त्यांनी केलं आहे. प्रशांत परिचारक यांनी राम सातपुते यांच्यासाठी प्रचाराची धुरा ही आपल्या हाती ठेवली आहे. पंढरपूर मंगळवेढ्यात प्रशांत परिचारकच राम सातपुते यांच्यासाठी स्टार प्रचारकाची भूमिका पार पाडताना दिसत आहेत. याचा फायदा निश्चितच राम सातपुते यांना ह्या निवडणुकीत होणार आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशांत परिचारक यांच्यासाठी ही सेमीफायनल ठरणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.